Trombay पोलिसांची मोठी कारवाई. 64 वर्षीय महिलेवर जीवघेणा वार करून तिच्यावर जबरदस्तीने अतिप्रसंग करण्यात आला. यामधील आरोपी उमेश गुलाबराव घोग या आरोपीला तात्काळ ट्रॉम्बे पोलिसांनी केली अटक.
ट्रॉम्बे पोलीस स्टेशन अंतर्गत एका 64 वर्षीय महिला मारहाण करून तिच्यावर अतिप्रसंग केल्याबाबत तक्रार प्राप्त झालेली होती. या संदर्भात ट्रॉम्बे पोलीस स्टेशनला IPC 376 325 नुसार आम्ही गुन्हा दाखल केला. या गुन्ह्याच्या तपासामध्ये आरोपी उमेश गुलाबराव ढोक याचा सहभाग असल्याबाबत समजून आल्याने त्याला आम्ही अरेस्ट केले. त्या आरोपीला 7 दिवसाची पोलीस कस्टडी रिमांड देण्यात आलेली आहे आणि पुढील तपास ट्रॉम्बे पोलीस स्टेशनतर्फे करण्यात येत आहे. जय हिंद.